Hi, Namaste and welcome back to my channel Harshada's home production. So आजचा व्हिडिओ जो तुम्हाला थंबनेलवरून कळाला असेल की कशाशी रिलेटेड असणार आहे. सो मी हे जे काही कुर्तीज मागवलेले आहेत मीशोवरून. आता उन्हाळा चालू झालेला आहे ऑलमोस्ट, तर म्हटलं गरमी होते घरात, तर म्हटलं मला स्पेशली गाऊन आवडत नाही आणि जर तुम्हाला हे गाऊन आवडत नसेल तर हे अशा टाईपचे जे ड्रेसेस आहेत ते तुम्ही वेअर करू शकता आणि हे तुम्ही बाहेरही घालून जाऊ शकता आणि घरातही घालू शकता. सो काहीच प्रॉब्लेम नाही. सो मी माझ्यासाठी म्हटलं मी घेतेच आहे, तर मग तुमच्याबरोबर पण हा हॉल जो आहे तो शेअर करूया. सो मी माझ्यासाठी 5-6 अशा काही ड्रेसेस मागवलेले आहेत, सो तुमच्याबरोबर मी ते शेअर करते. तर चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. तर मी आता तुमच्याबरोबरच अनपॅक करणार आहे, म्हणजे अनबॉक्सिंग करणार आहे. मी अजून ओपन नाही केलेले आहेत. हा एक जो आहे हा मी फक्त ओपन केलेला आहे. तर मग ह्याचा मी तुम्हाला साईडला सगळं कसं काय आहे ते सगळं दाखवते. सो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. सो चला, इथे मी घेऊन बसलेले आहे हे सगळे ड्रेस, तर तुमच्याबरोबर अनपॅक करते. तो हा जो आहे हा व्हाईट आणि ब्लू कलरमध्ये आहे, थोडा लाईट. तर बघूया कसा निघतोय. सो हा पण कॉटनमध्ये आहे अगेन आणि हा खूप छान क्यूट कलर आहे. बघा तुम्ही, मला ॲक्च्युली ह्याच्यात मला वाटला नाही असा पॅकिंगमध्ये एवढा छान म्हणजे वाटेल. मी तुम्हाला घालून पण दाखवते इथे साईडला. सो हा एक पुढचा पीस आहे.
ओके, तर या ड्रेसचं जे फॅब्रिक आहे ना, तर ते कॉटन फॅब्रिक आहे आणि व्हाईट ब्लू कॉम्बिनेशनमध्ये आहे, जसं की तुम्ही बघताय. आणि फ्लेअर्ड फिट आहे, खूप छान आहे आणि स्लीव्स पण खूप छान त्याच्या 3/4 अशा आहेत. मला आवडल्या, मस्त आहेत. सो त्याचं जे नेक आहे तो राऊंड नेक आहे आणि खूप छान फिट बसलेला आहे, तुम्ही बघताय. आणि बोटॅनिकल पॅटर्न आहे, जसं म्हणाले मी, अँकल लेंथ आहे आणि प्रिंटेड पॅटर्न आहे. ठीक आहे, तर खूप छान कम्फर्टेबल आहे आणि छान समरी आहे. सो मला तर खूप आवडला आहे हा ड्रेस.
नेक्स्ट पीस ओपन करूया. यावेळी मी विचार केला थोडा कलर म्हणजे छान अशा कलरफुल ह्याच्यात जाऊयात. आपल्यालाही छान वाटेल जरा असं वेगळ्या कलर्समध्ये बघायला, ब्राईट कलर्स आणि छान असं, आणि समरी समरी असं छान गर्ली छान वाटतं ना. सो मग म्हणून आणि ह्याचे जे नॉट्स आहेत ना, मी तुम्हाला दाखवते इथे साईडला. तर याला इथे अशा नॉट्स बांधला टाय करायचा आहे. तर बघूया, हा एक असा एक छान ड्रेस मागवलेला आहे, मी दाखवते तुम्हाला साईड.
सो अगेन हा जो ड्रेस आहे हा फ्लोरल पॅटर्नमध्ये आहे, छान ग्रीन कलर आहे मस्त. आणि स्लीव्ज ज्या आहेत त्या बांधायच्या आहेत, म्हणजे टाय करायचं आहे तिथे. स्लीवलेस आहे, तुम्हाला दिसतंय, स्लीव्ज नाही आहेत. आणि व्ही नेक आहे पुढे आणि मागे, मागचा थोडा डीप आहे, तुम्हाला दिसतंय, मी दाखवते. आणि खूप छान असा कम्फर्टेबल ड्रेस आहे हा, नी लेंथच्या खाली आहे त्यामुळे कम्फर्टेबल आहेच आहे. माझा साईज जो आहे तो स्मॉल आहे. सो माझ्याकडून मी 10 ऑन 10 देऊ शकते या ड्रेसला.
त्यानंतर हा पिंक मागवलेला आहे. ॲक्च्युली ना मी हा आधी ॲमेझॉनवरून मागवला होता लास्ट इयर I think. पण झालं काय ना की तो मला थोडा टाईट झाला आणि ॲमेझॉनवरती मग रिटर्न केला आम्ही त्याला, पण साईजचा थोडा इश्यू झाला आणि आता मी त्याला एकदम मीशोवर बघितलं, म्हटलं मागच्या वेळी मला आवडला होता तो आणि मग म्हटलं मागवूया आपण जरा. तर मग साईज मागवलेला आहे मी बरोबर, पण मीशोची प्राईस थोडी कमी वाटली मला ॲमेझॉनच्या प्राईसपेक्षा, थोडी म्हणजे बऱ्यापैकी कमी आहे. सो हा एक आहे, छान पिंक कलरमध्ये आहे आणि मला सगळे कलर खूप म्हणजे छान वाटतात. आणि हा स्लीवलेस आहे आणि मी दाखवते तुम्हाला, म्हणजे मागे आणि पुढे त्याला छान अशी इथे गोटापट्टी म्हणू शकतो का लेस, मला नाही माहिती काय म्हणतात त्याला, पण अशी लेस आहे आणि अगेन कॉटनमध्ये आहे. आणि इथे त्याला अशी छान फ्रिल आहे, तुम्हाला इथे दिसत असेल आहे, म्हणजे फ्रिल आहे आणि खूप छान आहे, स्लीवलेस आहे, त्यामुळे हा पण तुम्हाला वेअर करून दाखवते. आणि अगेन कॉटन आहे.
तसं तर कॉटन आणि रेयॉनमध्ये माझं कन्फ्युजन होतं आहे. जेव्हा मी ड्रेस घेतला ना तेव्हा त्याच्यावर रेयॉन लिहिलं होतं मटेरियल, पण मला हे कॉटनसारखं फील होतं आहे, I don't know. पण छान मस्त बसलेला आहे. ए लाईन आहे आणि नेक जो आहे तो व्ही आहे, फ्लोरल पॅटर्न आहे आणि प्रिंटेड आहे, स्लीवलेस आहे आणि माझा साईज जो आहे तो स्मॉल आहे.
सो I think दोन ज्या आहेत ना त्या मी शॉर्ट कुर्ती मागवलेल्या आहेत, बाहेर जाताना किंवा घरातही घालू शकतो असं काही नाही, पण स्पेशली बाहेर जाताना वगैरे असं घालायला, कारण मला टी शर्ट घालून घालून खूप कंटाळा आलाय. सो म्हटलं ह्या दोन शॉर्ट कुर्ती ज्या आहेत त्या मागवूया. आता हे दोन कलर्स जे आहेत ना ते थोडे डार्क आहेत, पण ठीक आहे, शॉर्ट कुर्ती आहे ती, मी दाखवते तुम्हाला. सो अगेन ही जी आहे ही कॉटन नाही म्हणू शकत, पण अशी शॉर्ट कुर्ती आहे. ओ my God, खूप छान आहे, मला आवडलं. मागे आणि पुढे दोन्हीकडे डिझाईन आहे आणि मस्त आहे. मी दाखवते घालून तुम्हाला, साईडला दाखवणारच आहे. आणि स्लीव्हला पण छान असं त्याला एम्ब्रॉयडरी केलेली आहे, खूप छान आहे त्याची एम्ब्रॉयडरी. आणि कॉटन I think म्हणजे कॉटनचाच प्रकार आहे, थोडंसं मिक्स असेल कदाचित, मला असं एवढं कळत नाही, थोडं सिल्की कॉटन म्हणू शकतो ना तसं आहे. सो छान आहे हे पण, मला आवडलंय.
सो जसं की तुम्ही बघताय ह्याचा कलर जो आहे टील ब्लू आहे आणि याच्यामध्ये मरून कलरसुद्धा होता. फॅब्रिक जे आहे रेयॉन आहे, शॉर्ट पॅटर्न कुर्ती आहे आणि एम्ब्रॉयडरी केलेली आहे त्याच्यावर छान, मागे आणि पुढे सॉलिड कलर आहे. लेंथ जी आहे ती अबाव नी लेंथ आहे आणि स्लीव्ज ज्या बघाल तुम्ही तर 3/4 आहेत, म्हणजे 3/4च्या पण पुढे आहेत आणि खूप कम्फर्टेबल आहे आणि समरसाठी बेस्ट आहे.
अँड लास्ट हा मला आठवत नाही आता हा कसा शॉर्ट आहे की कसा आहे, बघते मी आधी ओपन करून, कारण मागवताना तर मी मागवलेले होते शॉर्ट दोन कुर्ते, पण let see हा कसा आलाय माहित नाही मला. हा पण I think हा शॉर्टच आहे आणि हा सेल्फ प्रिंट आहे याच्यावर, ट्रान्सपरंट आहे पण ठीक आहे, म्हणजे शॉर्ट आहे. आता मला माहित नाही हा मला कसा होईल, मी दाखवते घालून, पण मला असं वाटतंय की हा मला शॉर्ट होईल कदाचित. सो मी तर शॉर्ट एवढे म्हणजे कमरेपर्यंत वगैरे असं नाही घालत, पण बघूया आता, नाही बसला तर मला रिटर्न करायला लागेल.
सो या कुर्तीचं जे फॅब्रिक आहे शॉर्ट कुर्तीचं कॉटन आहे आणि फ्लेअर्ड शेपमध्ये आहे, तुम्ही बघताय. लेंथ जी आहे ती क्रॉप टॉपची आहे, पण मला तरी कम्फर्टेबल वाटलेली आहे, आवडलं मला. इंडिगो ब्लू कलर आहे, छान फ्लोरल पॅटर्न आहे अगेन आणि नेक जी आहे ती पुढे व्ही नेक आहे याची. आणि स्लीव्ज बघू शकता लॉंग आहेत तशा.
आणि त्याच्यानंतर कम्फर्टेबल पण आहे खूप. माझा साईज जो आहे तो स्मॉल आहे आणि समरसाठी खूप बेस्ट आहे. मला तर खूप आवडला आहे. त्यानंतर जो आहे हा ऑरेंज कलर आहे, छान फ्रेश ऑरेंज कलर आहे. जेव्हा घरी आला तेव्हा मला असं वाटलं की अरे कसा दिसेल कसा नाही, पण खूप छान आहे. आणि त्याच्यावरचं डिझाईन जे आहे ना तुम्हाला आत्ता दिसतंय, तर ते मी म्हणजे प्लास्टिकमध्ये होता ना जेव्हा, तेव्हा असं वाटलं की अरे ह्याच्यावर डिझाईनच नाही आहे, मी मागवला वेगळा आणि होता वेगळा, पण तसं नाही आहे. तो छान आहे, कॉटन आहे आणि फ्लेअर्ड फिट आहे. त्याच्यानंतर त्याला मागे बेल्ट पण आहे बांधायला, आपण ॲडजस्ट करू शकतो असा. नेक जो आहे तो राऊंड नेक आहे आणि त्याचे स्लीव्स पण तुम्ही बघू शकता खूप कम्फर्टेबल आहेत. सो मला तर खूप आवडलेला आहे हा ड्रेस आणि सगळे ड्रेस खूपच छान आहेत, तुम्ही नक्की ट्राय करू शकता असं वाटतंय मला.
सो I hope तुम्हाला हे सगळे ड्रेसेस आवडले असतील. छान आहेत, कॉटनचे आहेत आणि असे छान समरी वाईब देतात आणि खूप मस्त आहेत. म्हणजे मला तर खूप आवडले आणि कम्फर्टेबल आहेत म्हणजे कारण जास्त टाईट पण नाही आहेत आणि जास्त लूज पण नाही. सो खूप कम्फर्टेबल आहे, तुम्ही रोजच्या वापराला घरात घालू शकता आणि बाहेरही घालू शकता. असंच म्हणजे असं चेंज करून जायची गरज नाही की हां बाबा चेंज करूया आणि दुसरं काहीतरी घालून जाऊया. सो अशा हिशोबानेच मी जे कपडे आहेत ते घेतलेले आहेत. सो तुम्हाला ह्यातला कोणता ड्रेस आवडला? मला तर सगळे आवडलेले आहेत, पण तुम्हाला कोणता ड्रेस आवडला खाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि याच्या सगळ्या लिंक्स ज्या आहेत त्या खाली कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, सो त्या चेकआउट करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा. धन्यवाद.